फेब्रुवारी महिना संपला आणि मार्च सुरू होणार म्हटल्यावरती अनेक नवीन नियम देखील बदलणार. त्याचप्रमाणे 1 मार्च 2025 पासून अनेक मोठे नियम बदलणार आहेत. या नवीन नियमांमुळे सर्वसामान्यांच्या महिन्याच्या बजेटवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आता कोणत्या नियमांमध्ये बदल होणार हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील पहिली मराठी वेबसाईट ठरली आहे. त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी, ब्रेकिंग न्यूजसाठी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. आता येऊयात मुद्द्यावरती. तर 1 मार्चपासून होणाऱ्या बदलांमध्ये UPIचा देखील समावेश आहे. UPIच्या नियमांमध्ये बदल होणार आहेत. 1 मार्च 2025 पासून UPI सिस्टीममध्ये विमा ASB म्हणजेच application supportable by block amount ही नवीन सुविधा सुरू केली जाणार आहे. यामध्ये लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स पॉलिसीधारक आपल्या प्रीमियम पेमेंटसाठी पहिल्यापासून पैसे ब्लॉक करू शकणार आहेत. त्यानंतर पॉलिसीधारकांच्या अप्रुव्हलनंतर पैसे कट होणार आहेत. दुसरा बदल होणार आहे LPGच्या रेटमध्ये. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी LPG सिलेंडरच्या भावामध्ये बदल होत असतात. 1 मार्चपासून LPG गॅसचे भाव वाढणार आहेत. 1 फेब्रुवारी 2025ला 19 किलोग्रॅम वजनाच्या सिलेंडरमध्ये 7 रुपयांची कपात करण्यात आली होती, तर घरगुती गॅसच्या किमतीमध्ये कोणताही बदल करण्यात आला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला 1 मार्च 2025च्या पहाटे सिलेंडरच्या किमतीत बदल दिसू शकतो. सुधारित किमती सकाळी 6 वाजता जाहीर केल्या जाऊ शकतात. तसेच दर महिन्याच्या 1 तारखेला तेल कंपन्या विमान इंधन म्हणजेच एअर टर्बाईन इंधन ATF आणि CNG PNGच्या किमती देखील बदलतात. आता 1 मार्चपासून ATF मध्येही बदल दिसणार आहेत. हवाई इंधन म्हणजेच एअर टर्बाईन फ्लूच्या किमतीमध्ये देखील दर महिन्या बदलतात. 1 फेब्रुवारीपासून ATFच्या किमती 5.6% वाढ करण्यात आली होती. त्यामुळे या महिन्यात देखील या भावांमध्ये बदल होऊ शकतो. ATFचे भाव वाढल्याने विमान प्रवासही महागतो. आणखीन एक बदल होणार तो म्हणजे मुदत ठेव अर्थात FD योजनांमध्ये. तुम्ही देखील मुदत ठेव योजनांमध्ये गुंतवणूक करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मार्च 2025 पासून बँक FDच्या नियमांमध्ये काही मोठे बदल करण्यात आले आहेत. जर तुम्ही भविष्यात FD करण्याचा विचार करत असाल तर तुम्ही हे बदल समजून घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासोबतच FDवरील व्याजदरात देखील बदल होणार आहे. मार्च 2025 पासून बँकांनी FDवरील व्याजदरात काही बदल केले आहेत. व्याजदर वाढू किंवा कमी होऊ शकतो. आता बँका त्यांच्या तरलता आणि आर्थिक गरजांनुसार व्याजदरांमध्ये लवचिकता ठेवू शकतात. नवीन दरांचा परिणाम 5 वर्षे किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी FD करणाऱ्यांवरही होऊ शकतो आणि अशा पद्धतीनं 1 मार्चपासून बदलणाऱ्या नियमांमुळे आपल्या खिशावर देखील परिणाम होऊ शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.